आदित्य ठाकरे आणि दुसरं आहे संजय राजाराम राऊत आणि दोघही महिला अत्याचार विकृती आणि पोलिसांवर दबाव या तीन विषयावर बोलत बोलत होतो आता हे जे दोघही आहेत त्यांचं एकंदरीत चारित्र आणि कॅरेक्टर जरा पाहिलं आणि त्यांनी महिला अत्याचार आणि विकृतीमध्ये आता फक्त पी एच डी मिळवणच राहिलेलं आहे डॉक्टरेट मिळवणच राहिलेलं आहे कारण की ह्या दोघांचीही नाव महिला अत्याचार विकृती आणि पोलिसांची पोलिसांवर दबाव ह्या विषयावर फार जवळून जुडलेला आहे आज सकाळी छत्रपती संभाजीनगरमध्ये झालेलं आंदोलन हे काही कुठल्या राजकीय पक्षाचे कार्यकर्त्यांनी केलेलं आंदोलन नव्हतं पण आमच्या भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी महाराष्ट्र आणि भारत देशाच्या मनातला जो प्रश्न आहे तो आदित्य ठाकरेला विचारायला तिथे गेले होते आदित्य ठाकरेंनी पण त्या हॉटेलमध्ये लपल्या लपण्यापेक्षा पळ काढण्यापेक्षा त्याच्यामध्ये खरंच अगर हिंमत असती त्याच्या चारित्र अगर स्वच्छ असतं तरी बाहेर येऊन मग पोलिसांच्या प्रोटेक्शनमध्ये बाहेर या आम्हाला काही हरकत नाही पण बाहेर येऊन सांगायला पाहिजे होतं की दिशा सालियन प्रकरणाशी माझा काही संबंध नाही आठ जूनला मी तिथे नव्हतो मी तिच्या सामूहिक बलात्कार आणि तिच्या खुनामध्ये माझ्यावर होणारे आरोप हे खोटे आहेत कारण का माझं टॉवर लोकेशन आठ आणि तेरा जूनचं हे असं असं आहे लहान मुलांची आणि लहान मुलांच्या छळवणूक करण्याशी माझा काही ना संबंध नाही हे सरळ स्पष्ट अगर आदित्य ठाकरे येऊ यो बाहेर येऊन बोलला असता तर मग पोलिसांना लाठीचार्ज करायला लागलंच नसत ठाकरे गटातल्या कार्यकर्त्यांना काठ्या आणि केसेस घेण्याची गरजच पडली नसती आता तू तुझ्या आयशीसाठी तुझ्या विकृतपणामुळे आज तुझे पक्षाचे कार्यकर्ते लाटेकाटा खात आहेत तुझा पक्षाच्या विरोधी पक्षनेता ह्याला पोलिसाच्या अंगावर जावं आहे यापेक्षा आदित्य ठाकरेंनी त्याच्या पत्रकार परिषदेमध्ये अगर खुलासा करून टाकला असता ते नितेश राणे आणि ही लोक जे बोलत आहेत ते खोटं आहे हे हे माझ्याकडे असलेले पुरावे आहेत आणि नितेश राणेंनी देशाची आणि आमची माफी मागावी तर मी ठाकरे कुटुंबियाची माफी मागायला मी तयार आहे अगर आदित्य ठाकरे पुरावे दिले तर पण ते ना बोलता पत्रकारांनी जेव्हा त्याला एक साधा फक्त एक प्रश्न विचारला तर नाही तो राजकीय विषय आहे दिशा सालियन सुशांत सिंग राजपूत हे खून प्रकरण आहे सामूहिक बलात्कारचं प्रकरण आहे अल्पवीन मुलांवर असलेल्या केलेल्या छळाचं प्रकरण आहे ते राजकीय प्रकरण नाही आहे मला प आमच्या पत्रकार मित्रांचं पण काही लोकांचं मला आश्चर्य वाटतं की तो जेव्हा तो प्रश्न तुम्हाला उडून टाकतो का नाही ते राजकीय तुम्ही त्याला विचारलं पाहिजे की तुम्हाला का मग हा प्रश्न विचारला जातो आहे तुम्हाला महाराष्ट्रामध्ये किती नेते मंडळी आहे किती राजकीय पक्ष आहे मग फक्त आदित्य दिशा दिशाशाल्यांबद्दल का विचारलं जातं सुशांत सिंग बद्दल का विचारलं जात हा प्रश्नाचं उत्तर जो धाडसी पत्रकार विचारेल त्याचा मी नागरी सत्कार करीन हा भांडूपचा आमचा देवानंद झाकड झुल्या ह्याच्या स्वतःचं नाव त्या डॉक्टर सपना पाटकरच्या हल्ल्यामध्ये आहे त्याला शिवी देण्यामध्ये आहे एव्हिडेन्सच आहेत जे आपल्यासारख्या असंख्य मीडिया मित्रांनी टी व्हीवर दाखवलेलं आहे तिला खालच्या दर्जाच्या शिव्या देत होत्या त्या डॉक्टर महिलेला त्या डॉक्टर स्वप्ना पाटकरनी स्वतः उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना दोन हजार वीस साली उद्धव ठाकरेंना ईमेलच्या द्वारे पत्र लिहिलेलं की संजय राऊत माझ्यावर असा असं छळ करतायत तेव्हा उद्धव ठाकरेंनी त्या पत्राची दखल पण घेतली नाही आज पण ती डॉक्टर महिला भीतीच्या छायामध्ये आहे संजय राऊतची माणसं तिच्या घरावर दारूच्या बाटल्या मारतात तिला शिवायशाप दिला जातो मी हल्ली ऐकलंय तिला संजय राऊतची माणसं आता फोन करून सांगतायत की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये तू आदरणीय देवेंद्र फडणवीसजींचं नाव घे याबद्दल सकाळी जे भांडूपमध्ये जाणाऱ्या माझ्या पत्रकार मित्रांनी कधीतरी या संजय राजाराम राऊतला विचारलं पाहिजे की बाबा बदलापूरची घटना उरणची घटनाच्या राज्यात होणाऱ्या सगळ्या महिला अत्याचाराबद्दल निश्चित बोला बोललंच पाहिजे राजकीय नेत्यांनी पण त्याबरोबर डॉक्टर स्वप्ना पाटकर बद्दल पण कधीतरी बोला दिशा साल्यांबद्दल पण कधीतरी आदित्य ठाकरेंनी बोललं पाहिजे आणि मग हा पुढचा सगळ्या गोष्टी आरोप प्रत्यारोप केलेला पाहिजे पूजा चव्हाण प्रकरणाबद्दल आज सकाळी बोलत असताना संजय राजाराम राऊत म्हणतात की कशा त्यांच्या मुख्यमंत्र्यांनी संबंधित मंत्र्याचा राजीनामा दिला हो पण तुमच्या उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना स्वतःच्या मुलाचा राजीनामा का घेतला नाही दिशा साल्यान प्रकरणामध्ये त्याच्यावर पण आरोपच झालेले मग जो न्याय तुम्ही त्या मंत्र्याला लावला तोच नाही आदित्य ठाकरेला तुमच्या मा तुझ्या मालकानी आणि तेव्हाच्या मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी का लावला नाही हा विषय आम्हाला कधीतरी कळला पाहिजे नुसतं फक्त सकाळी उठून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांवर आरोप प्रत्यारोप करायचे ग्रह खात्यावर आरोप करायचे की राजीनामा द्या आता ह्यांच्या घरातल्या मुलांचा जर लग्न झालं नाही ना तरीही देवेंद्र फडणवीस साहेबांचा राजीनामा मागतील अशी परिस्थिती ह्या लोकांची आहे उद्या सकाळी घरात नळाला पाणी आलं नाही ना तेव्हाही बाहेर येऊन देवेंद्र फडणवीस साहेबांचा राजीनामा मागतील असे हे नालायक लोक आहेत अहो फडणवीस साहेबांसारखा कर्तव्य दक्ष गृहमंत्री आपल्या राज्याला असल्यामुळे आज असंख्य कारवाया गृह मंत्रालयाच्या माध्यमातून योग्य पद्धतीने होत आहेत बदलापूरच्या घटनेमध्ये ज्या पद्धतीने कारवाया फटाफट फटाफट व्हायला सुरू झाल्या ना एसआयटी स्थापन होणं अधिकारी निलंबित होणं गुन्हेगार गुन्हेगाराला पकडलं पकडणं हे तुमच्या महाविकास आघाडीच्या काळात होत नव्हतं तुमच्या तेव्हाच्या गृहमंत्री ह्याला जेलमध्ये जायला लागलं तो ठपका तुमच्या डोक्यावर अजूनही आहे तो पुसा पहिलं तो काळा डब्बा पुसा पहिला आणि मग आमच्यावर आरोप करा गृहमंत्रालय आमचं कसं काम करतं हे थोडं सामान्य लोकांना जाऊन विचारा आज गुन्हेगारांमध्ये भीती आहे कन्विक्शन रेट बघा कुठल्या पद्धतीने वाढतोय या सगळ्या बाबतीमध्ये मी संजय राजाराम राऊतला सांगित तुझी सकाळची पत्रकार परिषद घेतोस किंवा तुझ्या मालकाचा मुलगा आदित्य ठाकरे हा जो काय महिला अत्याचाराबद्दल बोलतो ना पहिला दिशा साल्यान जिचं प्रकरण दाबण्यासाठी तिच्या त्या रोहन राय नावाचा जो मंगेतर आहे माझ्याकडे माहिती आहे त्याला किमान पंधरा करोड दिलेले हे लोकांनी तिच्या आईवडिलांना पण पैसे घेऊन बॅगा घेऊन कोण गेलेला तिच्या आईवडिलाकडे त्याचं पण नाव मग पुढे जाहीर करून टाकीन मी आजच सकाळी मुंबईच्या शिपीला परत फोन लावला मी विनंती केली की साहेब त्या चौकशी अधिकाऱ्याला बदला मला स्टेटमेंट द्यायला यायचं आहे दिशा साल्यांसंदर्भात तारीख सांगा मी यायला तयार आहे फक्त चौकशी अधिकारी बदला मी लगेच तिथे येऊन बसतो म्हणून या सगळ्या विषयाबद्दल आमच्यावर आरोप करण्या अगोदर संजय राजाराम राऊत आणि ह्या आदित्य ठाकरेंनी पहिल्या स्वतःवर उडलेलं जी घाण आहे ना ती पहिली साफ करा दिशा साल्यान आणि डॉक्टर स्वप्ना पाटकर बद्दल बोलण्याची हिंमत करा स्पष्टीकरण द्या मग आमच्या गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि आमच्या सरकारवर टीका करण्याची हिंमत करा पोलीस संरक्षण कमी करण्याची मोठा हा बोलून दाखवतो संजय राजाराम राऊत तुझ्या महाविकास आघाडीच्या काळात आमचे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील आमचे चंद्रकांत दादा पाटील असतील सन्मान्य राणे साहेब असतील स सा ह्यांच्यावर थ्रेट परसेप्शनचा रिपोर्ट असताना पण तुमच्या महाविकास आघाडीच्या सरकारने ह्यांचं संरक्षण तेव्हा कमी केलेलं मग आता मिरच्या का लागत आहेत एवढं तुम्ही मोठी छाती ताणून फिरताना मग फिरा पोलीस संरक्षणाच्या शिवाय दाखवतो बघा मग जनता कशी चपलानी मारते तुमल लोकांना या महिलांचे आई वडील किंवा नातेवाईक कशी चपलाने मारतात तुम्हाला तेही तुम्ही खोल्या डोळ्यांनी पाहाल म्हणून आमच्यावर आरोप करण्या अगोदर पहिला तुमच्या गिरबांमध्ये झाकून बघा तुम्ही जे काय समाजामध्ये चित्रपटातले शक्ती कपूर आणि गुलशन ग्रोवर आणि रणजित म्हणून जे फिरताना ते पहिलं स्वतःला आवरा आणि मग आमच्यावर टीका काही ऑडिओ क्लिप उदाहरण संजय राऊतची एक महिलेला शिवे देत असताना आदित्य ठाकरेचे दिशा सालेन प्रकरण आता या आपल्या आव्हाडांचं ह्या पद्धतीने क्लिप मीही ऐकले हेच त्यांची खरी चारित्र्य आहे हे आम्हा लोकांना जे काही आरोप बदलापूर आणि ह्यावर करतायत ना ह्यांचे पहिले कॅरेक्टर तपासा पहिले हे घरात घेऊन घेण्याचे लायकीचे नाही आहेत आदित्य ठाकरे तर लहान मुलांच्या पण वाढदिवसाला तुम्ही बोलू शकत नाही असा विकृत आहे तो म्हणून त्यांनी दुसऱ्यांना बोलू त्यांना त्यांनी दुसऱ्यांवर आरोप करूच नाही